घेऊ कसा निरोप मन हे आसवानी भिजलं, तुमच्या प्रेमळ सावलीला तन हे माझं मुकलं. असा लाभला आम्हा तुमचा हा आनंदमय सहवास, आज असा हा विरह सहन कराया मन हे रुसलं. कितीतरी आठवणी ह्या तुमच्या सोबतीच्या व्यक्त कराया जणू हे शब्द गहिवरलं, शब्द गहिवरलं. घेऊ कसा निरोप मन हे आसवानी भिजलं, घेऊ कसा निरोप मन हे आसवानी भिजलं. नमस्कार बाबा, तुमचा लाडका लक्की बोलतोय. अहो तुमची माफी मागावीशी वाटते, अचानक गेलो ना तुम्हाला सोडून. पण खरं सांगू का, मला काय झालं मलाच कळालं नाही बाबा. मला होणाऱ्या त्रासाची तुम्हाला जाणीव होती. मला नव्हतं जायचं तुमच्या सगळ्यांना सोडून, तुमच्यासाठी लय पळायचं होतं. माझं काळीज माझा सोन्या दादा, अरे काय बोलू माझ्या वाघाविषयी. 2023च्या सीझनला लागोपाठ 32 गुलाल घेतलं मी. ते गुलाल आणि ते आठवणी माझ्या सोन्या भावानं 2024 मध्ये तशाच ताज्या ठेवल्या. अभिमान वाटतो माझ्या भावाचा. माझा भाव पूर्ण मुंबई गाजवतोय. त्याची इच्छा होती या वर्षी त्यानं दोन्ही साईडनं पळावं. ते स्वप्न स्वप्नच राहिलं. त्या स्वप्नासाठी माझ्याकडून त्याला शुभेच्छा. पुढच्या वर्षी नक्की तो दोन्ही साईडनं पळल आणि पुढचा सीझन गाजवल. बाबा अहो आपल्याकडे आता छोटा सचिन आलाय की नाही, तो माझ्यासारखंच नाव करील असं वाटतंय. त्याच्याकडे जरा लक्ष द्या, लय भारी पळतोय तो. आपला लक्की सोन्या सचिन ग्रुप असाच गुलालात राहो अशी परमेश्वराला प्रार्थना करतो. एक सांगू का अजून, खूप राहायचं होतं तुमच्या सोबत. आपल्या लाडक्या श्रवणचं नाव अजून बरंच गाजवायचं होतं या महाराष्ट्रात. बाबा तुम्हाला एक शब्द देतो, मी परत येईन आपल्या दावणीला, आपल्या घरी कुणाच्या ना कुणाच्या रूपात तुमचा लक्की तुम्हाला परत नक्की भेटेल. अहो मी देव बापाला सुद्धा बोलत आहे, तुझं सगळं ऐकीन पण मला माझ्या घरी खुटारीला परत जन्म दे. मी कुणीच धीर सोडायचा नाही, कुणीच माझ्या आठवणीत रडायचं नाही असा शब्द द्या मला. आई तुझ्या हातच्या भाकरीची खूप आठवण येते बघ. बली प्रतिपदा दिवशी तू मला भरवलेल्या साखर भाकरीची चव अजून जिभेवर आहे. आई तुझ्यासारखी आई इथे देवाघरी पण नाही ग. माझी आई मला कधीच भेटणार नाही असा विचार येतोय, पण या विचाराचं उत्तर काही मिळत नाही. सुनील भाऊने मला घडवण्यासाठी खूप कष्ट घेतलं. माझ्या मोठ्या दादाने तर माझं खूप लाड केलं. जयदास भाऊंचा सगळ्यात जास्त विश्वास होता माझ्यावर. माझ्या आजारपणामध्ये माझ्यासाठी धावणारे, माझ्यासाठी रडणारे सचिन सोन्या लक्की ग्रुपची पोरं आणि माझे छोटे भाऊ यांनी माझ्यावर जे काही प्रेम केलं ते मी कधीच विसरू शकत नाही. खूप प्रेमरूपी उपकार आहेत त्यांचे माझ्यावर. मी तुमचा लाडका लक्की सर्वांना खूप मिस करतोय. माझा सोन्या भाऊ खूप नाराज आहे माझ्यावर, त्याच्याकडे लक्ष द्या.
त्याला सांगा की त्याचा लक्की भाऊ त्याच्यासोबत कायम आहे. त्याचा आशीर्वाद, त्याची साथ तुला कायम आहे. आणि हो, तुमच्या सगळ्यांना शब्द देतो, माझा आशीर्वाद पावलं पावली माझ्या सोन्या भावावर आणि माझ्या सगळ्या मंडळींवर आहे. तुमचा लक्की तुमच्या जवळ लवकरच येणार, शब्द देतो. आणि तुम्हाला माहिती आहे, लक्कीने दिलेला शब्द कधीच मोडला नाही. तुमच्यासाठी जीव तोडून पळाला हा लक्की. इथून पुढेही असाच सज्ज राहीन तुमच्यासाठी. अहो, नेवासा ते खुटारी असा हा आयुष्याचा प्रवास करत मी तुमच्या जवळ आलो. तुम्ही माझी केलेली सेवा जन्मोजन्मी कधीच विसरणार नाही. तुमच्या सगळ्यांचा लाडका लक्की.